आम्ही प्रत्येक वेळेस सेमिनारला जातो, पण सेमिनारला जाण्याच्या अगोदर प्रत्येक कॉलेजच्या प्रिन्सिपल सरांबरोबर आमची मीटिंग होत असते. त्या मीटिंगमध्ये वेगवेगळ्या मुद्द्यांवरती चर्चा होत असते की सेमिनार कोणत्या विषयावरती असलं पाहिजे, मुलांमध्ये काय कमतरता आहेत, काय प्लस पॉईंट आहे, त्यांना कोणत्या गोष्टीचं मोटिवेशनची गरज आहे किंवा कोणत्या स्किलची गरज आहे. या सगळ्या गोष्टींचं डिस्कशन झाल्यानंतर आमचा सेमिनार प्लॅन होत असतं. तर अशा एका मीटिंगला आम्ही निघालेलो आहे, जिथं गेली मी 8 वर्ष झालं त्या कॉलेजला ट्रेनिंग देत आहे. बरेचसे विद्यार्थी प्लेस होतात, नंतर आम्हाला भेटतात आणि ते कॉलेज खूप सपोर्ट करतं विद्यार्थ्यांना, वेगवेगळ्या सेमिनारच्या माध्यमातून असेल, वर्कशॉपच्या माध्यमातून असेल. तिथले जे प्रिन्सिपल आहेत चांदगुडे सर, म्हणजे जेव्हापासून मी माझ्या सेमिनारची सुरुवात केली त्याचा पाया त्याच कॉलेजला रचला गेला होता. म्हणजे SVPMचं कॉलेज ऑफ कॉमर्स सायन्स म्हणजे मॅनेजमेंट कॉलेज आहे, पण खूप जबरदस्त प्लॅन करतात सेशनचे. कधी 2 दिवसाचे, कधी 8 दिवसाचे, कधी 10 दिवसाचे असे आपण वर्कशॉप घेत असतो. विषय वेगवेगळे असतात. पर्सनल डेव्हलपमेंट आहे आपलं, त्यानंतर डिजिटल मार्केटिंग असे किंवा stage daring असे वेगवेगळ्या विषयांवरती वर्कशॉप असतात. तर त्याच विषयाची आज मीटिंग आहे. तुमच्याशी ते शेअर करावं म्हटलं की आम्ही कशा पद्धतीने जातो, मीटिंग्स कशा होतात, काय पॉईंट्स असतात आणि सेमिनारचे शेड्यूल कसे बनतात. त्या गोष्टींसाठीच आजचा हा व्लॉग आहे. असेच तुम्हाला व्लॉग आमचे बघायचे असतील तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलला आणि हे व्हिडिओ शेअर करा. जर तुमच्या शहरामध्ये, तुमच्या कॉलेजमध्ये पण तुम्हाला आमचे सेमिनार पाहिजे असतील बी परफेक्टच्या माध्यमातून, तर आम्ही नक्की व्हिजिट करू. सेमिनार 100% तुम्हाला आवडतात. म्हणजे आत्तापर्यंतच्या स्टुडंटचे फीडबॅक आहे 1,500च्या वरती आतापर्यंत पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही सेमिनार घेत फिरत आहोत. म्हणजे जेव्हापासून मी इंस्टाग्रामवरती नव्हतो तेव्हापासून मी सेमिनार देत आहे. काय फोटोज मी तुम्हाला दाखवेन की माझी सुरुवात कशी झाली होती या सेशनच्या माध्यमातून आणि आज हजारो विद्यार्थ्यांपर्यंत आपण पोहोचत आहोत. 33 कॉलेज टाईप आहेत आपल्याबरोबर, त्यांच्याबरोबर MOs आहेत आपले. दरवर्षी त्या कॉलेजला आमचे ट्रेनिंग होत असतात. तर चला बघूया आजचा ब्लॉग आपण, ज्याच्यामध्ये आपण कॉलेजच्या प्रिन्सिपल सरांना भेटणार आहोत आणि आपले सेमिनार फायनल करणार आहोत. मॅनेजमेंट कॉलेजवरती आल्यानंतर तुम्ही हे वातावरण बघू शकता. एकदम हरित वातावरण आहे, म्हणजे इथं झाडी खूप छान प्रमाणामध्ये लावलेली आहे. आणि हे जे कॉलेज आहे माळेगावचं, कंटिन्युअसली स्टुडंटसाठी काही ना काही प्रयत्न करतच असतं. कारण मी म्हटलं ना की 8 वर्ष जरा सेमिनार देतोय, भरपूर काही चेंजेस कॉलेजमध्ये केलेले आहेत आणि इथं शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना 100% पुढे जाऊन नोकरीच्या संधी उपलब्ध पण करून देतात. कारण प्रत्येक वेळेस पेपरमध्ये पण या कॉलेजची जाहिरात येत असते की एवढे स्टुडंट प्लेस झाले, ते प्लेस झाले. त्यामुळे खूप चांगल्या पद्धतीने इथलं सगळं वातावरण पण आहे आणि काम पण चालू आहे, स्टुडंटचं करिअर पण घडतंय.
अशा पद्धतीने आपलं हे सेमिनार फायनल झालेलं आहे. तर सेमिनारचा पण व्हिडिओ याच चॅनलवरती येणार आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि मी तुम्हाला अगोदर पण म्हणलेलं आहे, आपल्या कॉलेजमध्ये मी तुम्हाला अगोदर पण म्हणलेलं आहे की तुमच्या पण कॉलेजमध्ये जर सेमिनार पाहिजे असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा, मेल करा किंवा मेसेज तुम्ही करू शकता. Be perfect, let's begin.